3.
नमस्कार. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा, पोखरी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही वर्ग सातवीमध्ये शिकतो. आमच्या गटाचे नाव छत्रपती संभाजी महाराज गट आहे. आम्ही वोकल फॉर लोकल या उपक्रमात सहभाग घेतला आहे. आम्ही गवतापासून व बांबूपासून घर तयार केले आहे. या घरात हवा खेळती राहण्यासाठी मदत होती. उन्हाळ्यात ACची गरज न भासता घराचे छत तयार करण्यासाठी वनस्पतींच्या पानांचा व फांद्यांचा, गवताचा उपयोग केला आहे. त्यामुळे घर नैसर्गिकरित्या थंड राहते. हे घर तयार करण्यासाठी स्थानिक लोकांना रोजगार मिळतो. परिसरातच सर्व वस्तू उपलब्ध होतात. तसे भूकंप झाला तरी जीवनहानी होत नाही.